Zee 24 News. Subscribe now and press the bell icon. Never miss an
नवी सांगवी येथे the new millennium English medium स्कूलमध्ये 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. Colonel के.सी. नायर, लेफ्टनंट कर्नल मिसेस नायर, कॅप्टन आर. बी. बाजपेयी, उद्योजक विजयशेठ जगताप, मॅनेजमेंट सदस्य सौ स्वाती पवार, PTA member, कॉलेजच्या प्राचार्य इनायत मुजावर व माजी नगरसेवक यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून ध्वजारोहण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी लाठीकाठी, परेड, मल्लखांबचे प्रात्यक्षिक सादर केले. आमचे प्रतिनिधी एपीकेआय कराटे किक बॉक्सिंगचे उपाध्यक्ष आणि सिलंबम असोसिएशन सुनील सांबारे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी लाठीकाठी आणि कराटेचे प्रात्यक्षिक सादर केले. कर्नल के.सी. नायर यांनी राष्ट्र अभिमानाची भावना वृद्धिंगत होऊन राष्ट्रभक्तीशी संबंधित सर्वच मूल्य जोपासली जातील अशी ग्वाही आपल्या भाषणातून दिली. यावेळी संस्थेचे विजयशेठ जगताप, सूर्यकांत गोफणे, श्री तावडे सर तसेच माजी नगरसेवक, कॉलेजच्या प्राचार्य, सर्व शिक्षकवृंद, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सो आफरीन खान, सो सुचिता खराडे यांनी केले, तर सो स्वाती पाटील मॅडम यांनी आभार मानले. वंदे मातरम या गीताने कार्यक्रमाची सांगता झाली. आमचे प्रतिनिधी सुनील सांबारे यांचा रिपोर्ट. पाहत राहा Zee 24 news, तुमच्या हक्काचे चॅनल.
न्यूजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Zee 24 news channel आताच सबस्क्राईब करा. पाहत राहा Zee 24 news, तुमच्या हक्काचे चॅनल.